मित्रांनो, आत्ताच आहे ना बावड्याचा फोन आला होता आणि काहीतरी लय तावात होता काय की बावड्या. म्हणलं चला आता व्हिडिओज बनवाव. मग नक्की काय झालं, लय ताना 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 करीत होता. आलाय गाडी तर बाहेर दिसते या.
म्हणलाय आहे ठीक फोडू नको.
फोन काय सांगितलं का तुला?
हा, मग म्हणलाय की मला मला म्हणलाय की ठीक फोडू नको आहे.
ए, हो.
काय
त्या बापाचं ठेवले तवा.
हा,
ए काय झालं, काय झालं, झालं काय? हा,
तो मला सांगितलं ना का आहे ठीक फोडू नको म्हणून, आणि तो ते आला कुशल ठीक फोडून निम निम केलं या.
ही ताईने दिलेलं वय.
हा,
हा, मी सांगितलं होतं की ठीक फोड नको. का काय झालं?
आला का लगेच फोन केला की ती कॅमेरा फेमेरा लगेच चालू केलं का?
अरे पण झालं काय? आती माझा धंदाच आहे, तू सांग काय झालं.
हा, धंदाच आहे.
हा,
मॅच केलता फोन तुला. अं, ये माया उराव बस, उराव बसा बोलवलंय तुला.
पण काय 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 झालं काय? अरे पण झालं काय? ठिक बिक असे अर्धे अर्धे केले तर काय झालं काय?
काय काय सांगितलं आईला तो?
तिला म्हणलं ठिक फोडू नको, जरा काम आहे म्हणलं. हा,
का फोडायच नाही?
अरे ती वजन करायचं होतं, पण झालं काय ती तरी सांग की. हा
तो नुसतं सांगितलं ना मला ते आहे ठीक फोडून देऊ नको, आणि ह्याने
हा मी सांगितलं होतं मी.
तुला तुला आता त्याचा परपंच लागलाय दिसायला.
विचारलं ना.
नको लय सांगू नका, समजा कळतं मला.
अरे मला अरे मला दोन्ही लेक सारखाच आहे.
हा, सार असंच म्हणती सारखं सारखं, आणि जी कराय ती करती.
नाही ती बी तू बी सारखाच आहे, पण मला त्यांनी पण मला काय माहिती नाही, मला काय माहिती त्यांनी कशामुळे फोडू नको म्हणून सांगितलं. ठीक त्यांनी नुसतं सांगितलं की आहे ठीक फोडू नको म्हणून.
अय पण मला अय अरे त्याच्या आईला सका मला हे सांगा की झालं काय, त्याच्या मी तुम्हाला सांगतो काय.
तुला त्याची त्याची लेकरं बाळा दिसते, ती ही दिसती ती दिसते, माझं दिसत नाही का तुला कधी?
त्या गावात मी देईन मोबाईल टाकून देईन बरं का मी.
हा,
मग तुझ्या लेकराला नाही म्हणतोय काय आम्ही, तुझी लेकरं तर सारखीच आपल्या
अरे पण अय अय
नाही
लेकरं.
जाऊ दे, जाऊ जाऊ दे, मी जातो निघून.
नाही, इकडं कर कॅमेरा, त्यांना दिसू दे की. हा, माझी बारकी लेकरं ही आहे का ना, इथं झोपायला खायला पियाला समजा करते, तुला ही पण कळत नाही का?
अरे झालं काय?
मग त्यांनी मला सांगितलं की आहे ठीक फोडून देऊ नको, मला काय माहिती का फोडून देऊ नको म्हणून.
आयो मी आज अजून अजून घेऊ का, अजून घेऊ का, घेऊ का अजून?
काय तू काय म्हणतोय?
अरे झालं काय ती तरी सांगा, कशामुळे काय?
गहू संपलाय घातली घरचा माझा.
मग गहू संपला मग निकी, मग तुला नाही म्हणतोय का मग?
हा,
मग झालं काय एवढं तंत्र? न्याजा की आणलाय गहू तर ताईन दिलं तर न्याज.
अरे का दोन तोंडे कसा बोलतोय तू?
काय झालं?
हा, इकडनं आयला पण सांगतोय ठीक आहे फोडून देऊ नको, गहू पण नेऊ नको.
अरे बाबा तुला कुठं नको नेऊ म्हणलंय मी गहू, मी ही फक्त म्हणलं ठीक फोडू नको, वजन करायचंय.
हा,
ताईने मला सांगितलं होतं तात्या गावाचं ठिकाणी आल्या वजन कर.
माझ्या आई घातली असते दुकानात आणलं असतं दोन दिवसापूर्वी गहू.
अरे बाबा मला ताय म्हणली ठीक फोडू नको तिथं की गहू वजन करायचं.
हा, तिथं आपा येतात सांगतात, आपा मध्ये ताईने गव्हाची दोन पोती दिली ती, तुला एक दिलंय, पांड्याला एक दिलंय, गहू आण नको, गहू आण नको. ताईला कॉल केला, ताई म्हणते पांड्या पैसे दिल्यात गहू आण नको. मी काल आणायला लागलो, प- प्रियंका म्हणते गहू वरच्या घरी आणून दिलाय,
मग न्यायचा तो.
अरे
ताईने
मग अरे
बाबा अरे
आपल्याला दिलाय, आण नका.
अरे पण न्यायचा न्यायचा की तुला का आम्ही नका
न्याजा.
का भीक पीक लागली मला.
म्हणतोय का नाही? पण तुला नेऊ नको म्हणतोय, न्यायचा की न्यायचा. पण त्यांनी सांगितलं की ठीक फोडू नको आहे, पण का फोडू नको, कशामुळे फोडू नको मला काय माहिती.
अरे बाबा ताय म्हणली की वजन करायचंय तिथं त्यांच्या तिथं काटा नाही, एक अंदाज पैकी सगळी ठिकी बांधल्या तर एक ठिकाणी आल्या वजन कर म्हणजे आम्हाला अंदाज लावता किती किलो गहू झाला तेवढा तरी, आणि त्यामुळे फोडू नको म्हणलं होतं.
हा
तू तर अर्धा अर्ध करून ठेवलं, त्याच्या पाय म्हणले असं तुला असं नाही म्हणलं की बाबा तू गहूच नेऊ नको आणि असंच करू नको असं म्हणलं होतं तुला.
अशी नाही ना म्हणली.
असं कुठं म्हणलंय तेव्हा मी?
आईने सा- हो.
नुसतं मला मी काय म्हणलं की पांडून सांगितलं की आई ठीक फोन नको, एवढंच म्हणलंय त्याला.
हा.
अरे लका मी गहू संपल्या तर काल मी आलो, ही ठिकाण नेमकं केलं, म्हणलं आता नेऊन दळायला टाका, तिथनंच आली लागा बाबा करत.
त्याला नेऊ नको कुठं म्हणलंय तेव्हा मी?
ओय, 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 मला तू तू ठीक का फुरतो आणि ओय, ओय, आणि पांडू मला तू खायची पंचायत करशील काय माझी? खायची पंचायत करतो हे.
अरे अरे पण मला त्यांनी सांगितलं होतं की आई ठीक फोन नको. मग मला त्यांनी सांगितलं नाही सांगायला तुला.
ते मग तुमचं तुम्ही तिकडे गळ्या गळ्या लावायचं, ठीक आहे, फोडायचं
नाही त्यांनी पण
न्या न्या जा
नाही. हा
त्यांनी म्हणलं तुला सांगाय नको, तुला
न्या जा न्या जा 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 न्या जा
तू मालकीन झाली,
नको सांगायला, नको सांगायला नको तुला.
न्या जा की न्या जा. आता केलंय ना अर्धा अर्धा.
मालकीन झाली ना आता.
जा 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 पाहिले बरं न्या जा.
ला सांगा सरळ म्हणते की पांड्याने सांगितलं की ठीक आहे फोडून देऊ नको.
पण मला त्यांनी सांगितलं, तो सांगितलं होतं ना की ठीक फोन नको.
अला उद्या उद्या टोपल्यात खायला लागलं, उद्या म्हणशील पांड्याने सांगितलंय चार भाकरी शिवाय भाकरी संपू देऊ नको, टोपल्यात कोणा हात घालायला लावू नको.
मग आता अरे त्याच्यापाशी मी राहते खाते म्हणलं, मग त्याच्या पडून की मला वागायच लागेल ना.
हा मग ते- आता कशी बोलली खरं?
नाही त्याच्या पडून किसी वागायन का आहे काय घरला कोण?
हा
म्या म्या काय कुठला परवानगी काय नाही, मी फक्त तुला वजनासाठी म्हणलं. तू कशाला एवढा ताण ताण करतो? न्या जा, तुला काय नाही म्हणलंय
मी
लका सरळ सांगते
का?
काय असं तर त्याला बोलली, नुसतं म्हणलं की पांडून सांगितलं की फोन नको म्हणून.
हा तुला का सरळ अपमान करते माझा.
आणि तुला आणायचं तर जा मग तायकडनं जाऊन आण जा की गहू. हा म्या काय उग आणले न्या जा, ताय म्हणली देती त्याला.
आणलंय गुढीत घ्यावा न्यावा, आई नेऊ का तात्या नेऊ का
हा?
अरे माझी काय आई घातली असती तिकडे दुकानाला गेलो असतो, आणले असतं गहू.
म्हणायचं असं. हा.
बरं जावा की
आपास आपा सांगतात, आपा म्हणतात ताईला बारा पुती गहू
पण न्याचा की आता चाललं कशा दुकानाला येत जातो.
तू तो बावड्या काय काय कसा बोलतोय तुला कळतं का?
झालाय, तू तुला एक दिलाय. हा?
आई आईला असं म्हणतो का तू? कळतं कसं बोलतो? तोंडावर लगाम ठेव ना उभा तोंडाला जरा.
हा, मग तुम्ही कसं बोलताय दिसत नाही का? तू सांगून
एकदम
ए जा बाबा न्या जा.
ठेवतो का आईला आधी?
एकदम आई घाल म्हणल्यावर आईच मीच आहे त्याची.
मी नाही नेणार. जाऊ दे आय, जा जा तू ती जा.
हा
ए जा
पण बाकी कसा बोलतोय?
मग दुकानात माझी काशी केली असती की मी.
जा ए, तुला गहू न्यायचं काय न्यायचं तुला?
हा
जा जा दोन्ही चिकी न्या जा बाबा जा. आमचा आम्ही बघतो काय करायचं. जा हा.
दुकानला गेलो असतो, माझं मी गहू आणला असता, दळलं असतं, हे झालं. आपा सांगते तिथं गहू आणलाय, ताई सांगते तिथं पोत दिलंय, तो आणलंय सांगताय का?
अरे न्या जा की मग, जा की तुला नाही.
हा मग माझं मी काशी करत होतो ना, नेत होतो माझं मी. ही येऊन म्हणती या पांड्याने पा मला खा घरात राहायची पंचायत करतो का? पांड्याने ठीक फोडा नाही सांगितलं, कोणाला हात लावून द्यायला नाही सांगितलं.
जा नको नेऊ आता, राहू दे राहू दे, नको नेऊ बाबा.
अरे अरे पण मला सांगितलं तीच तुला सांगितलंय. मी काय म्हणलं, पांडू म्हणलं की ठीक फोन नको आहे,
ऐ पूजा
हा
पण का फोन नको, कसं फोन मला काय माहिती तुझं.
अरे चार चार वेळा नको ते सांगू आहे, राहू दे त्याला काय सही समजा नाही, राहू दे ते घे आतमध्ये जाऊ राहू राहू दे.
हा, राहू दे काय मला पण लय झालं नाही.
हा? तुला लाका गोडीत न्यायचा पण म्हणतोय ती पण न्याय नाही. हा? अर्धा अर्ध केले आता, अर्धा ठिक खाली आणि अर्धा ठिक खाली, इथं इथं पुरतं हा?
विचार आपा आल्यात काय म्हणला तुम्ही खालच्या घरी येऊन गहू आण नका, गहू आण नको सोम्या.
खायला का
वरच्या घरी ताईने गहू दिलाय त्यातलं नाही म्हणला नाही.
म्हणलं होतं की तिकडून आणलंय गहू ज्वारी ते घेऊन जा.
मग ते सांगतोय मी की ताई म्हणली होती, तुम्ही सांगताय हिथनं न्या गहू, हिथनं न्या, मला दुकानला जाऊन.
अरे पण नी नी पण अरे पद्धत
हा
मग काय झालं आता?
असते न्यायची.
काय कसली पद्धत रे?
अरे पायली भर न्यायचं, तू तर अर्धाच ठिका चालवलंय, कमी पडेल तसं न्यायचं, एकदमच नेऊन तिथं हे मुंग्या किड्या लागतात.
हा भीक भीक लागली ना मला तवा.
अरे बिक खाली दोन मुंडकी इथं किती जण खायला?
अरे पण तिकडं तुम्ही दोघं तिघच आहे, इतकं कशाला नेतो?
हा हा
इथं लेकरं बाळ आहे ती जास्त.
ए बाबा माझं मी वेगळं आणतो, तुम्ही तुमच्याच ह्याच्यात घाला तिकडं.
न्या जा पायले भर न्या जा.
हा पाय भीक लागली ना मला, कशाला पाहिली तर
बर दो ए बाबा दोन पायऱ्यानी.
नाही. थांबा एक मिनिट, भीकच मागतोय आता तुम्हाला ना काय करतो मी माहिती.
हा काय का आता?
दे दे ह्याच्यात.
अहो भांडी
द्या दे दे द्या.
अरे अरे आम्ही म्हणतोय का तुला भीक माग?
मग काय करताय?
तुला घेऊन जा म्हणतोय दोन पायऱ्या त्यातली.
हा ही म्हणतो एवढं कशाला चालवलं, तू म्हणती पाहिली नी. हा दे ह्याच्यात दे, लेकरं बाळ मरायला लागलं दे.
अरे तुला बी दोन्ही लेकरं सारखी आहेत का नाही ती ग?
हा दे ह्याच्यात.
दोन्ही लेकरं सारखी ती.
अरे पण एवढं आदळ आपट का करतो या? न्यायचं तर न्यायचं की मग एवढी आदळ कशाला आपट करतो या?
ये तुमचं तुम्हालाच राहू दे ती, मला नाही भीक लागली. मला सांगितलं होतं ताईने की बाबा दिलंय तिथं गव्हाची दरवर्षी देते गोण्या, नाही माझ्याकडे गाडी
अरे
बरं न्या जा जा.
तुमच्या गाडीत आणलं म्हणून तुम्ही लागला ही करायला.
बरं ने दोन तीन पायऱ्या ने जा.
दोन तीन पाहिलं नेऊन काय कर.
ताईला फोन कर आणि सांग मला ते त्याने असा असा तमाशा केला, त्याला दोन चार ठिकी दे.
न्यायचं सगळं न्यायचं,
ए बाबा न्या जा, तुला काय न्यायचं ते जा.
नाही नाही ती राहू द्या तुम्हाला.
न्यायचं ते सगळं, ते दळण केलेलं सगळं घेऊन जा.
हा
आ तू बी कसे बोलते दोन्ही लेकरं सारखी धराय सोडून त्याला बोलते या.
मग धरलं की त्याला काय नाही म्हणलं न्यायला, दोन्ही लेकरं सारखीच आहे ती.
तिथं मला असं तुम्ही सांगताय ताईने गहू दिल्या तर ताई म्हणते तिकडनं गहू दिल्या तर.
म्हणली की ताई मला
हा
त्याला काय म्हणलं तरी निम निम केलं.
बावडाला म्हणा तू बी नाही.
त्याला काय म्हणलं, अरे पांडून सांगितलं की ठीक आहे फोन नको, मग का फोन नको मला माहिती नाही, तेवढं सांगितलं मी त्याला
ए तुला न्यायचंय मग,
कशा तू का म्हणला आयला तिथं फोडून देऊ नको.
म्हणलं कसं.
तुला वाढव झालं सांगतोय किती वजन करायचं होतं, न्यायचं असं नाही तर राहू दे तमाशा.
काय वजन करायला का बिकात आणलंय वजन करायला? द्यायचं त्याला निम अर्ध.
कोण म्हणलं तुला वजन करायचं?
हा दोघं भाऊ
आईच्या गावात अवघड आहे, माझं चुकलं.
आव अय मी काय म्हणते, ते ताईने सांगितलं होतं एक ठीक किती किलोचं भरतंय बघा, म्हणजे मला इथं ठीक आहे तिथं किलो धरायला किती, पण इथं ही आहे ते वजन करायला सांगितलं, त्यांनी वजन
भाऊला काय एका विचाराने राहावा की जरा. अहो तिला म्हणावं तुझी तू तिथं मोज की इथं बाणं लावून देते काय घरात?
नका मला गाडी नाही म्हणून तुमच्या गा चार चाकीत गाडीत तिथं आणलं म्हणून तुम्ही मालक झाला लगेच.
केलं, वजन करायचंय म्हणून ते ठीक फोन नको म्हणून सांगितलं त्यांनी.
तीन दिल्यात ना मग तुमचं तुम्ही तुम्ही सरळ सांगा की बाबा या तुझं तू मोटरसायकल जाऊन ते एकाने वेगळं आण,
मग न्यायचा की बाबा तुला न्यायचा म्हणलं की तुला काय नग म्हणलं का न्यायचा की.
ए बाबा
आमचं आम्ही गाडीत आणलेलं आमचं आमचं वेगळं या.
तो मी ठीक तांदळाचं आणलं त्यातलं तांदूळ बी नाही मग त्याला.
काय नको तुम्हाला राहू द्या, तुमचा लय गणगोताळ आहे.
हा
व माझ्या पद्धतीने मी बघू. ए उचलते नी नी घरात.
नाही नाही न्यायचं जा
हा
जावा की घेऊन.
जा
कशाला
उगाच उगा भांडणं करत बसलाय बिनकामाचं.
ने की तुला काय न्यायचंय ती
काय सुद्धा नको तुमचं
न्यायचं
न्या जा.
तुम्हाला खावा.
पाहिजे लेकर बाळ खाते
पायली पायली काय दिन कानसुली ठेवून दोन एक पायल्या तरी म्हण की.
मग केलं की अर्धा अर्धा ठीक आहे, जा डोक्यावर घेऊन जावा देवा, आता लय लेखाची माया येते तर
मग पायली पायली काय ते काय बेका बेकारी होय? पायली पायली करते या
चल
जावा.
लय माया येते.
चल दुर्गा.
हा
हा जावा तुम्ही घेऊन जावा त्याला.
भिकारीच आहे मेन. मग काय हे असलं तुमच्या दारात येऊन असं मागतोय, ही चालवलं म्हणजे लोक आता ही कॅमेरा असलंच काढून असं उराव येतोय.
काय ते नको करू, शूट बीट करू, बंद कर.
हा हा उरावच येतोय. ही काय म्हणतात भीक लागली काय?
अरे न्यायचं बाबा त्याला न्यायचं म्हणलं की नुसतं मी म्हणलं की पांडू सांगितलं की ठीक आहे फोन नको म्हणून एवढंच बोलली तुला, त्याच्यावर किती ताण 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 करतो या, कांदा नाचले नाचतो या.
तुम्ही लका बोलताय तसं मला बोलायला लावताय.
काय काय बोललो आम्ही, नुसतं म्हणलं वजन करायचं ठीक आहे फोन नको सांगितलं,
हा तू सरळ सरळ म्हणते बाबा ते ठीक कशाला फुलं पांडू मला खवळलं आणि त्यांनी सांगितलं कोणाला फोडून देऊ नको, म्हणजे काय झालं? तू त्याच्या
खरं
बरं काय
बाजू
खरं आहे ते सांगितलं की मी.
कर, ए तुला काय न्यायचंय ते घेऊन जा, किरकिर काय करू नका, दोघं बी खावा.
न्यायचं जा दोन्ही ठिके उचललं न्यायचं.
एक भाकर असले दोघं अर्धे अर्धे खावा, अर्धे असले तर कोरभर कोरभर खावा, पण कटकट काय करू नका गाड्या. काय जा घेऊन तुला काय न्यायचंय ते
का काय नको मला, मी माझं विकत आहे.
बरं न्यायचं न्यायचं नको जाऊ तसं
न्या जा, न्या जा, जा.
नाही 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 ते तुमच्याच.
न्यायचं आर.
अरे ने नको जाऊ.
घाला गा गाव जीव घाला तिकडं, गाव जीव घाला, मला नको नको.
जा, ने, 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 ने जा पोरगी ठेवू आली, ने जा. दुर्गा खाली उतर, जा गाडी टाकून ने जा ते त्यातलं तिकडे.
सर जाऊ दे मला. तू कशाला माझं मी तायकन आणतो, माझं मी पेशल.
अरे नको जाऊ, ने जा की.
कशाला त्याचा परपंच बघ ग, त्याचा परपंच बघ.
ने जा, ने जा, ने जा. अरे नको तसं करू, ने जा की, ने जा म्हणलंय तुला.
ए तू गप्प आहे उग, परत मग काहीतरी बोललं म्हणजे परत तुला यायचं राग. जा त्याचा परपंच बघ तू. चाललो मी, चाललो चल.
नाकावच्या शेंड्यावर राग या. थोडं बोललं की लगेच चालला तर रुसून फुगून चालला. न्याजा म्हणलं तर न्यायला या. त्याला बोला का नाही बोलावं पंचायत होती.